येऊरमधली जी घटना घडली त्याच्यानंतर मग बऱ्याच राजकीय लोकांनी आता राजकीय रूप देण्याचा प्रयत्न केला, काय सांगाल?
रात्री जेव्हा बैलांना इंजेक्शन्स दिले गेले तो 2चा टायमिंग होता. 2 वाजता पोरं जमलीत, 2:30 वाजता आम्ही पोचलो. तोपर्यंत बैलांना न्यायला गाडी आली होती. तोपर्यंत प्रेस नोट टाकली गेली. प्रेस नोट बघून, न्यूज बघून म्हणजे बऱ्यापैकी 3:45पर्यंत ती बैलं शुद्धीवर आणण्याचा आमचा आटोकाटीचा प्रयत्न चालू होता आणि आमची पोरांनी खूप प्रयत्न केले. त्यातला जो गाडीत पळून जात होता त्याला खेचून बाहेर काढला, त्याच्यातला बाकी सगळे लोक पळून गेले. हाणामारी झाली. कोण आपूबाई म्हणून ज्याचं नाव घेतला जातो तो पुढे आला पोरांना हे करण्यासाठी आणि हे प्रेस नोट लागली, न्यूज व्हायरल झाली. आणि त्याच्यानंतर हा अमित मिश्रा म्हणून आला, जो आला 3:45 वाजता काहीतरी आणि तो सांगायला लागला मी बजरंग दलचा अध्यक्ष आहे, मी बजरंग दलचा अध्यक्ष आहे म्हणून मी माझी कंप्लेंट मी देतो, मी कंप्लेनर बनतो. म्हटलं बाबा तुझी बैलं नाही ते तू काय कंप्लेंट करायला करतोस आणि मी तुम्हाला मदत करायला आलो आहे वगैरे. हां, तो जे म्हणतोय की आम्ही त्याचे आभार मानले म्हणाल, मी बोलले बाबा मुक्या जनावरांसाठी एवढ्या रात्री तू पळत आलास, हो मी बजरंग दलचा अध्यक्ष आहे म्हणून आलो आहे. आणि तो जे सक्क खोटं बोलतोय, जो माझ्याबरोबर मुलगा आहे आमचा सूरज, त्याला बोलतो की तो खंडणीचा अधिकार हे आहे. आता सकाळी FIRसुद्धा आम्हाला पोलिसांनी पाठवले. पोलिसांना सतत कॉल करून FIRची कॉपी आम्हाला पोलिसांनी पाठवल्यानंतर हा म्हणतो की मी FIR करून दिला. हा फक्त येऊरला थोडा वेळ आला आणि बजरंग दलचा अध्यक्ष म्हणून स्वतःला सांगत होता. त्यानंतर तो BJPचा अध्यक्ष आहे असंही सांगायला लागला. आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही आहे, फक्त आमच्या पोरांनी त्या बैलांना वाचवण्यासाठी आटोकाटीचे प्रयत्न केले. पोरं रात्री सगळी एक होऊन उभी राहिलीत आणि FIRसाठी सुद्धा आम्ही स्वतः गेलो. हा माणूस जो अमित मिश्रा आहे हा चक्क खोटा बोलतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी मी नताशाताई ज्या आल्या जितेंद्र आव्हाडच्या मुली, त्या पण पर्यावरण प्रेमी म्हणून येऊरला आल्या. ह्याला कोणीही राजकारणाचा स्वरूप देऊ नका. इथं आमचे जर आज गुरं बैलं सुरक्षित नाही आहेत आणि पोलिसांनीही त्याच्यावरती गोतस्करीचा आरोप टाकलेला नाही आहे. आणि आमच्या जर आज बैलं सुरक्षित नाहीत, उद्या आमच्या मुली असू शकतात. ह्याच्या आधीही प्रकार झालेत. आम्ही आता लढा देऊन आम्हाला संघटित व्हायचं आहे, आम्हाला गावकरी म्हणून काम करायचं आहे. आम्हाला कुठल्याही पक्षाने कुठलाही एरियाशी घेणं देणं नाही. ती मुलं मुंबऱ्याची असो नताशाताईच्या म्हणण्यानुसार, किंवा नंतर कोणतरी आला आणि म्हणाला ती वागळेची आहेत, ती मुंबऱ्यातली नाही आहेत, तर हा प्रकार आम्हाला काहीच करायचा नाही. आम्हाला फक्त गावकरी म्हणून आज आमची बैलं गुरं सोयप नाहीत, उद्या आमच्या बायका पोरी उचलून नेल्या कोण जबाबदारी घेणार? आणि पोलीस आम्हाला सहकार्य, वर्तकनगर पोलीस स्टेशन आम्हाला कधीही सहकार्य करत नाहीत. आम्हाला अक्षरशः आरडाओरडा प्रत्येक वेळेस करावा लागतो. तर प्रशासनाने याची दखल घ्यावी. साठी हा अमित मिश्रा फोन करतो समोरून की सकाळी तुम्ही तुम्ही किंमत बोला, आम्ही तुम्हाला पैसे देतो, न्यूज डिलीट करा, असं प्रेशराईज केलं जातं. त्याच्या आमच्याकडे व्हिडिओ आहेत. त्यांनी म्हणतो की त्याला आम्ही बोलवला तर त्यांनी दाखवावा ना त्याच्या फोनमध्ये का येऊरमधनं त्यांनी कॉल केला. ज्या माणसाला आपण ओळखतही नाही, फक्तच एवढंच आम्ही साधी सरळ माणसं म्हणून बाबा तू गुरांसाठी एवढे रात्री बाबा आलास तर खरंच तू चांगला माणूस आहेस अशी बोललो. पाया तर पडलो नाही, पण आता माणसा माणसात येशील तर पाया पण पडतो बरं तुझ्या इथं उबडी. बाकी मला काही म्हणणं नाही. मला प्रशासनाने दखल घ्यावी आणि आमची घरं सुरक्षित व्हावी, आमची माणसं, आमची प्राणी सुरक्षित व्हावे हीच अपेक्षा आणि ह्याच्यासाठी आम्हाला प्रशासनाने मदत केली पाहिजे.
तुम्हाला सुद्धा टार्गेट केलं गेलं की ही मुलं स्वतः खंडणीचे आरोपी आहेत आणि प्लस हे असे कसे काय माझ्यावर आरोप करू शकतात, असा अमित मिश्रा म्हणतोय. काय सांगाल?
अमित मिश्रा हा सगळ्यात खोटा आरोप करतोय माझ्यावर. असं कुठलाही गुन्हा नाही माझ्यावर आणि हे खोटे आरोप करून इथे सगळी पॉलिटिक्स चालू आहे आणि हा आम्हाला मदत करण्याच्या याच्यात आला, पण हा पॉलिटिक्स करतोय आणि त्यांनी जो आमच्यावर आरोप आहे ना तो सिद्ध करावा आणि ह्याचे सगळे व्हिडिओ आमच्याकडे आहेत आणि हा स्वतःहून आम्हाला बोलत होता बोलून की तुम्हाला किती पैसे पाहिजे ते व्हिडिओ डिलीट करा. अप्पू शेख त्याचं नाव आहे, त्याची व्हिडिओ डिलीट करा, त्याचं नाव डिलीट करा आणि तो स्वतःहून बोलत ते त्याचे व्हिडिओ आम्ही सगळे समोर दाखवू मीडियासमोर.
प्रकार होतात, काल जो प्रकार घडला, काय सांगाल त्याबद्दल, काय वाटतंय?
काय म्हणजे आम्हाला आता आमची शेणाची घरं आहेत, आमच्या गावात जर गुरच नसली तर आम्ही काय करणार? हा हा रात्रीचे एवढे 2-2 3-3 वाजता हे लोक येतील, आम्हाला त्रास देतील, आमची ढोरं गुरं नेतील, मग आम्ही घरं कशाशी सरवायची? आम्हाला तर ते मेन पाहिजे. आणि तुम्ही रात्रीचे येता, काही करता आमच्या गावात का? आमचा गाव का तुम्ही सडवाय निघल्यात का? आम्ही काही जशी झोपून राहू? हा पोरीबाली आहेत आमच्या, शिक्षणाला लांब लांब जातात, उद्या उठून त्यांना त्रास झाला मग तुम्ही काय करणार? शेवटी आम्हालाच बघायला लागणार ना. तुमच्या का कंप्लेंट घेऊन आलो, तुम्ही सांगता तुम्ही गावकरी मिला ठरवा तेव्हा आमच्याकडे या. हा मग बंगल्याला तर त्रास होताच, रोजचे रोज येतात, रोजचे रोज येऊन गाज गोंगाट करतात, रातभर झोपत नाही, आम्हाला पण झोपून देत नाही. हा मग आम्ही काय करायचं? बोलाय गेलो तर ते लोक सांगतात आम्ही पैसे घेऊन जागा घेतले, आम्ही काही करू.
मध्ये असे प्रकार होतात बिनधास्तपणे, हे कोणाची हे आहे, फूस आहे की हे लोक घाबरत नाहीत कोणाला?
ते सध्या आता कुणालाच घाबरत नाही, त्यांची मनमानी चालू आहे. मुख्य जनावरांना, प्राण्यांना तरी लोक त्रास देतात आहे. आज उद्या महिलांना पण त्रास होईल, त्यासाठी आम्ही सर्व एकत्र जमलो आहोत आणि त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.